नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, कळवण कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजार, दिंडोरी कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा मार्केट रेट. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पंचवीसशे सव्वीसशे रुपये. आज महाराष्ट्रातील सर्वाधिक कांदा मार्केट रेट आहे सोलापूर, त्याचबरोबर पारनेरमध्ये सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल पार बाजारभाव आहे. पारनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. या ठिकाणी लाल कांद्याला तेजी यायला पा सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तीस चाळीस रुपयापर्यंत हायेस्ट गेलेला आहे. परंतु आता इथून पुढे कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे, कांदा मार्केटचे रोजच्या रोज latest update, onion market rate, onion बाजारभाव रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, मुंबई असेल, वाशी मार्केट असेल, गुलटेकडी मार्केट असेल, सर्व मार्केटची बाजारभाव एका क्लिकवरती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कांदा मार्केटमध्ये सुद्धा आता तेजी आलेली आहे. अशा अशा परिस्थितीत बाजारभाव कसा ट्रेड करतो हे बघणं गरजेचं आहे. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, अकरा हजार सातशे क्विंटल अवकाले पाचशे ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर पाच रुपये ते चोवीस पॉईंट पाच रुपये पिंपळगाव बसवंतचा मार्केटचा अपडेट रेट. कळवण कांदा मार्केट चौदा हजार चारशे ऐंशी क्विंटल अवकाले आठशे रुपये ते तेवीसशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण कांदा मार्केट सरासरी दर आठ रुपये ते तेवीस पॉईंट नऊ रुपये कळवणचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. सरासरी दर आठ रुपये ते तेवीस पॉईंट नऊ रुपये. नागपूर मार्केट सत्तावीसशे क्विंटल अवकाले एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर दहा ते बावीस रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. सरासरी बाजारभावाचा विचार करता दहा ते बावीस रुपये. पारनेर मार्केट चौदा हजार चारशे चौतीस क्विंटल अवकाले तेराशे ते सव्वीसशे रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव पारनेर या ठिकाणी तेरा ते सव्वीस रुपयापर्यंतचा आजचा अपडेट रेट आहे. सोलापूर कांदा मार्केट सोळा हजार तीनशे सत्तर क्विंटल अवकाले दोनशे रुपये ते पंचवीसशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर वीस ते पंचवीस पॉईंट साठ रुपयापर्यंतचा आजचा कांद्याचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे सव्वीसशे रुपये, सोलापूर पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये, देवळामध्ये एक हजार ते दोन हजार रुपये, सांगली दोन हजार बावीसशे रुपये, अमरावती अठराशे ते दोन हजार. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट बघितला, पुणे सतराशे रुपये, पुणे पिंपरी सोळाशे रुपये, मंगळवेढा सोळाशे रुपये, कामठी सव्वीसशे रुपये, येवला एक हजार पन्नास रुपये, लासलगाव पंधराशे ते सोळाशे रुपयाचा अपडेट रेट आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये लासलगाव विंचूर सोळाशे ते दोन हजार, कळवण अठराशे ते दोन हजार, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये, देवळा सोळाशे ते अठराशे रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारावर वाढण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आवक घटलेली आहे आणि नुकसान झालेले आहे. नागपूर दोन हजार बावीसशे रुपये, पारनेर चोवीसशे ते सव्वीसशे रुपये, वाई अठराशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा बाजारभाव. लेटेस्ट कांदा मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.